मानकिली गावच्या हद्दीत धाकटी पंढरी विटोबा देवस्थानच्या जागेच्या सर्वेला विरोध सर्वेला तात्पुरती स्थगिती देवस्थान कमिटी आक्रमक कर्जत खोपोली रस्त्याच्या बाजूला मानकेली गावाजवळ धाकटी पंढरी विटोबा देवस्थानची जागा देवस्थान कमिटीनं शोधून काढली असून सातबारावर कोणाचंही नाव नसताना जागेचा सर्वे करण्यासाठी काहींनी विरोध केल्यामुळं देवस्थान कमिटी आक्रमक झाली असून तहसील कार्यालय आणि खालापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन जागेचा सर्वे करून सहकार्य करण्याची मागणी केली आहे मात्र आक्षेप नोंदवणाऱ्यांना पाच दिवसात अधिकृत स्टे आणावे अन्यथा आपण या सर्वेला विरोध करू नये असा आदेश पोलीस ठाण्यात झालेल्या चर्चेत देण्यात आले आहे खोपोली शहरामध्ये आणि पनवेल तालुक्यात सुद्धा आता जागा आहेत त्यांचा शोध चालू आहे कारण बेलवलीला अडीच एकच जागा दे विठोबा देवस्थानची आहे तसेच खोपोली गावामध्ये आठ एकर जागा खोपोली गावात आहे शेडवलीमध्ये शेडोली ब डीपी रोडला जागा खूप निघते तिथेही शोध घेतला तिथंही सातबारा काढलेला आहे त्याचप्रमाणे ह्या मानकिवलीमधली जी, जी जागा आहे ही एका कंपनीने देवस्थानची जागा असताना कंपनीने अडवलेली आहे आणि ती जागा मोजण्यासाठी आम्ही आठ ऑगस्टला आलेलो होतो तिथंशी मार्किंग करून घेतलं परंतु तिथं काही लोकांनी हरकत घेऊन हा खांब लावून न दिल्यामुळे आम्ही पुन्हा पर्चे भरून आणि पुन्हा ह्या अठरा तारखेला इथे आलो होत आणि त्यासाठी ह्या ज्या महिला कोण दोन आले आहेत त्याला मी ओळखत पण नाही पण त्या सांगतात की ही जागा आमची आहे आणि आम्हाला तिथं आमचा अधिकारी आहे तर सातबाड्यामध्ये देवस्थान देवस्थानखेलीच कोणाचंही नाव नाही आहे इतर हक्कातही नाही आहे जे पंच होते जे देवस्थानने पंच ठेवले दे होते त्यातले पाच पंचामध्ये चार पंच महित आहेत एकच भारती श्रीपद भारती एक पंच रमेश श्रीपद भारती हा एक जिवंत माणूस आहे बाकी कोणी नाही आहे आणि त्यालाही काय माहिती नाही परंतु ह्या सर्व गोष्टीमध्ये त्यांनी ह्याच्या अगोदरसुद्धा ह्या जागेचा त्यांनी गैरफायदा घेऊन ही जागा कंपनीच्या जा घशात घालण्याचा प्रयत्न केला परंतु ते आता जाणार नाही आहे कारण ती जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मोजून घेणार आणि देवस्थानची जागा आहे देवस्थानच्या जागेला कोणाची हरकत राहत राही नाही आणि इतर हक्कामध्ये त्यांचं कुणाचंही नाव नसल्याकारणाने विषय असा आहे की पंच असणाऱ्या लोकांचा वारस हक्क लागत नाही आणि ते लोकं आमचा वारसा आहे तर वारसाचं नाव नोंद कुठंच नाही आहे त्या दृष्टीने तशी आप सर्वे करून आम्ही ही जागा पूर्णपणे घेण्याचा प्लॅनिंग हा विठोबा देवस्थानचा फायदा झाला पाहिजे हा विषय आमच्या मनात आहे धन्यवाद मानकिले मान गावच्या हद्दीत कर्जत खोपोली रस्त्याच्या बाजूला धाकटी पंढरी विठोबा देवस्थानची जागा असून या ठिकाणी अतिक्रमण झाल्याची माहिती देवस्थान कमिटीला मिळाल्यावर देवस्थान कमिटीनं या जागेवर गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी देवस्थान कमिटीनं सर्व्हे करण्यासाठी बोलवलं होतं यावी धाकटी पंढरी विटोबा देवस्थानचे अध्यक्ष अनंता पाटील, संजय पाटील होते। यावी जागा मालक, सोनुबाई पालांडे यांच्या नातेवाईकांनी जागा आमची असल्यानं हो सर्वे करण्यासाठी विरोध केला यावेळी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्याकडे देवस्थान कमिटीनं कैफियत मांडल्यानंतर पोलीस बंदोबस्त घेऊन सर्वे करण्यासाठी सांगितलं त्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी कागदपत्रे तपासल्यावर तक्रारदारांनी आपली जागा वाटत असेल तर पाच दिवसात स्टे आणण्यासाठी सांगितलं आहे मी देव देवस्त, विठोबा देवस्थान कमिटीचं विश्वस्त आहे या मानकिवली हद्दीमध्ये देवस्थानची जागा गट नंबर एकशे तेवीस आणि गट नंबर एक्याण्णव एक अशी जागा फार जवळजवळ माझ्या मते शंभर वर्षापूर्वी सोनूबाई पालांडे नावाच्या एक महिला होत्या त्या महिलेने ही जागा देवस्थानला देवाबत्तीसाठी कायमची दिली होती आणि त्यानंतर बरीचसे वर्षे ही देवस्थानकडे जागा होती आणि देवस्थानकडे जागा असताना आम्ही सध्या या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये म्हणा ज्या ज्या ठिकाणी विठोबा देवस्थानच्या जागा आहेत त्या त्या त्याचा शोध घेण्याच्या संदर्भात आम्ही सुरू सुरुवात केली तेव्हा ह्या के सोनूबाई पालांडे हिने माझ्यामध्ये सन दोन हजार दहा अकराच्या दरम्यान तहसील कचेरीमध्ये येऊन तहसीलदाराच्या समोर स्वतः स्टेटमेंट दिली की ही जागा माझे जा इतर हक्कामध्ये माझं मा कुल म्हणून नाव आहे तो मी काय तिथे येत नाही जमीन कसत नाही ती देवस्थानची जागा आहे ती देवस्थानला मिळण्यात यावी असं तहसीलदारांनी जबाब घेतला सोनूबाई पालांदे ह्या महिलेचा आणि त्यानंतर तिचं नाव कमी झाला तिचं नाव कमी झाल्यानंतर तिचे इतर वारसदार ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी जेव्हा आम्ही ह्या ही जागा एक दहा दिवसापूर्वी सर्वे करायला अर्ज दिला आणि रीत सर कायदेशीर सर्वे करायला इथे सर्वे आज थोरवे आले होते त्यांनी सर्वेचे पॉईंट दाखवायला सुरुवात केल्यानंतर या सोनूबाई पालांडेचे कोणतरी दूरचे नातेवाईक येऊन त्यांनी या ठिकाणी त्याला हरकत करत बसले त्याचे जे वाद घालत बसले दोन तीन महिला होत्या त्यामध्ये दोन पुरुष होते आणि त्यांनी ती हुल्लडबाजी सुरू केली म्हणून आज ते पॉईंट दाखवता आले नाहीत त्यांना तेव्हा पुन्हा पोलीस प्रोटेक्शन घेऊन ती पुन्हा सर्वे करून जागा देवस्थानची ती क्लिअर करून घेणार आहोत